आपल्यासोबत पैठण तालुक्याचे लोकप्रिय आमदार विलास बापू भुमरे साहेब आहेत. साहेब, मागच्या दोन दिवसापासून पैठण तालुक्यात अतिवृष्टी होत आहे. या संदर्भात शेतकऱ्यांचं आणि सामान्य नागरिकांचं खूप नुकसान झालंय. याबाबत आपण काय कारवाई केली आणि याबाबत आपली काय प्रतिक्रिया आहे?
पैठण मतदारसंघात आणि पैठण शहरात <clears throat> अतिवृष्टीमुळे, ढगफुटीमुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शेतकऱ्याचं, व्यापाऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आज पैठण शहरामध्ये पाणी गेली, ग्रामीण भागात देखील आपण शेतकऱ्याची ज्या झोपडपट्टी असतात प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी आपण पाणी केली अधिकाऱ्यासमवेत. आज आपण तहसीलदार असतील, नगर परिषद सी ओ असतील, तालुका कृषी अधिकारी असतील, पंचायत समितीचे बी डी ओ असतील, यांना सूचना दिल्या तात्काळ त्या ठिकाणी व्यापाऱ्यांचं असेल, शेतकऱ्याचे असेल, घराचे असतील, तात्काळ पंचनामे करून त्या ठिकाणी सरसकट शेतकऱ्याला ही मदत मिळाली पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण आज प्रशासनाला त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत.
द दरम्यान काही शेतकऱ्यांची अशी आ, तक्रार आहे की त्या त्यांच्या सर्कलमध्ये कुठलेही अधिकारी फिरकलेले नाहीत आणि काही काही ठिकाणी रस्तेसुद्धा बंद करण्यात आले आहेत. पाणी अडवण्यात आल्यामुळे बरेच शेतकऱ्यांचं नुकसान झालं. एका शेतकऱ्यानं तर तडक आत्महत्या केल्याची माहिती मिळत आहे. याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
हे बघा, ही नैसर्गिक आपत्ती आहे. या ठिकाणी महसूल प्रशासन या ठिकाणी व्यवस्थित काम करते. आपण प्रत्येक शेताच्या बांधावरती जाऊ शकत नाही, कारण की आज परिस्थिती शेतात जाण्याची नाही आहे. त्यामुळे आपण प्रशासनाला सूचना दिली आहे का शेतकऱ्याला सरसकट ही मदत मिळाली पाहिजे. आज आपण बघतो गोदावरीमध्ये आज पंच्याहत्तरची आवक आहे आपल्याला, आणि खाली देखील आपण गोदावरीमध्ये विसर्ग पंच्याहत्तर हजार सोडलेले, आणि आपल्याला गोदावरीचे गावं असतील, शहर असेल, माझी देखील सर्वांना सूचना आहे, विनंती आहे का आपण देखील कार्यकर्त्यांनी, सर्व अधिकारी असतील, प्रशासन असेल, याने देखील याबाबतीत सतर्क राहू.
पैठण शहरातील अनेक ग गल्ल्या जसे की हमाल गल्ली, परदेशीपुरा या गल्ल्यातील नाल्या काही तुंबलेल्या आहेत आणि याचं पाणी बऱ्याच घरामध्ये गेलेलं आहे. या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
आज आपण पैठण शहरामध्ये बघितलं, पन्हाळा नगर असेल, बऱ्याच ठिकाणी आज पाणी आलं. पाणी कशामुळे आलं याची देखील आपण सीओला सूचना दिलेली आहे. जे जुने नाले होते याची देखील आपण चाचपणी करून आपल्याला या शहरातल्या नाल्याद्वारे कसं पाणी जाईल या दृष्टिकोनातून आपण त्यांना त्या ठिकाणी सूचना दिल्या आहेत.
पैठण शहरातील छत्रपती संभाजीनगर आणि तसेच पैठण नगर नगर परिषदेच्या हद्दीमध्ये असलेल्या काही झोपडपट्ट्या तसेच छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील बऱ्याच व्यापाऱ्यांच्या दुकानात आणि घरात पाणी गेलंय, त्यांचं मोठं नुकसान झालंय. या संदर्भात शेवटचं आपलं काय म्हणणं आहे?
आपण आज झोपडपट्टी असतील, व्यापाऱ्याचे असतील, बाजारपेठेत आज मी स्वतः प्रशासनाचे अधिकारी सोबत घेऊन त्या ठिकाणी पाहणी केलेली आहे आणि आपण त्याचे पंचनामे करण्याचे त्या ठिकाणी सूचना दिल्या.
आपले खूप खूप आभार, धन्यवाद साहेब.